नमस्कार मंडळी, काय चाललंय? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
हे पोलीस.
आज आपल्या यश दर्शनच्या शाळेमधली दिंडी आहे. तर यश दर्शन कसं कसं आवरलंय बघा. हाय करा सगळ्याला.
हाय.
राम रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा.
ए दर्शन एक एक
आणि यशनं वारकऱ्याचं ड्रिपरी केली आणि दर्शन आपलं बघा काय बनलाय बघा.
पोलीस एकदम खर्चा पोलीस होणी काठी बुट
हा, आणि तुम्ही दोघं मिळून रामकृष्ण हरी म्हणून दावा आपल्या फॅमिलीला. काय दर्शन ये बघा. आता तुम्हाला इन्स्पेक्टर बघायला मिळणार आहे. तर टॅन ढॅन टॅन ये वा, सल्यूट मार एकदा सगळ्याला. सल्यूट सल्यूट कर.
असं ह्या हाताने
काढी नका. हा तसा सल्यूट. हा चला, सगळ्यांनी आमच्या शाळेत या म्हणावं दिंडीला.
सगळ्यांनी आमच्या शाळेत या दिंडीला.
हा, आता तुम्ही दोघ जण रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी म्हणून दावा आपल्याला सगळ्याला. रामकृष्ण हरी करून दावा. रामकृष्ण हरी. हा
रामकृष्ण हरी.
हा, तू दादा करून दाव.
दर्शन
तुझ्या तुला काय ऍक्ट दिलाय त्याच्यामध्ये?
जय जय राम
हा दादा म्हणून दाव दादा.
म्हण ना.
हा हा
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा, मी म्हणतो तू दादा नाचून दाव. हा, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
थांबा थांबा,
हा हा, आठव ना. वर शाळा भरायला लागली. चला
चला
हा चला.
म्हणा की बाबा.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा वा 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 वा, आलं लक्षात आता. हा, तुमचं कसं आहे इन्स्पेक्टर? तुमचं नाही का? तुम्ही नुसतं असं असं आहे का तुमच्याकडे काम?
चला चला पुढे, चला पुढे.
त्यांनी बंदूक दाखव, बंदूक दाखव
बघू बंदूक नको, गोळ्या घालचाल. हा बघा छान दिसते ते का नाही? चला या म्हणा आमच्या शाळेत सगळ्यांनी. हा
आमच्या शाळेत.
आईला एकदा नाचून दाव. हा इथं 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 येऊन इथं. हा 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 हा, रा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय राम. हा बघा असा झालाय दादाचा डान्स.
दर्शन तुझी काठी जाऊ.
तुझी दर्शन तू तिथं काय करायचं बघ की.
हे चल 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 चल.
हा चला,
वारकऱ्यांना कसं, हा दादाला करून दाखव. हा कसं म्हणणार तू दादाला? हा चला चला, हा कसं
काय म्हणणार? तसं नाही हाणून हे चल पुढे चल, असं नाही की.
चला पुढं माऊली, चला पुढं.
चला पुढे चला माऊली, चला पुढे माऊली, काय म्हणायचं?
चल पुढे आवली, चल पुढे आवली.
चला या म्हणा आमच्या शाळेतल्या दिंडीत. दर्शू बोलवा सगळ्यांना आपल्या दिंडीत या म्हणा शाळेतल्या आमच्या.
आपल्या दिंडीत शाळेतल्या शाळेतल्या भेटूया शाळेत भेटूया.
चला भेटूया शाळेत, शाळेत भेटूया म्हणावं. चला.
चला.
समोर पहा सर्वांनी.
आज आमच्या अभिनव पब्लिक स्कूलमध्ये बालदिंडी सोहळा सुरू आहे. तर अशा प्रकारे सगळे मुलांनी ड्रिपरी केलेली आहे. असे छोटे छोटे वारकरी ही आलेले आहेत सगळे. एकदम छान असा उपक्रम राबवलेला आहे शाळेमध्ये.
हात जोडा रे, हात जोडा, हात जोडा असे. तो ईश्वर पाठीमागे सर थोडस. ए इकडे बघायचं, तिकडे बघायचं, तिकडे. अक्षय फोटो घ्या ये.
एकच मिनिट हा, सगळ्यांनी बघा पोरांना, सगळ्यांच्या मम्मी पप्पाला दिसणार तुम्ही.
समोर लक्ष द्या.
हा, रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी. वाजवा टाळ, वाजवा टाळ्या वाजवा. रामकृष्ण हरी
हम्म.
हा,
म्हणा.
विठ्ठल ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
टाळ्या वाजवा.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
दिंडीची तयारी चालू आहे आता. सगळ्याचे एक एक फोटोशूट घ्यायचं आहे अगोदर सगळ्याला, म्हणजे आपल्या आपल्या पॅरेंट्सला आपल्या पाठवायला आपल्या मुलांचं, का तर काही पे पेरेंट्स आलेले नसतात ना बघायला, त्याच्यामुळं हे त्यांना दाखवायसाठी फोटो वेगळे वेगळे घ्यावे लागतात सगळ्यांसाठी. आधी सगळ्याचा फोटोशूट होणार आणि मग दिंडी निघणार आहे आपली. पालखी कशी बनवली पालखी तुम्हाला दाखवतो बघा.
हा रुद्रन प्रज्वलचं एक काढा. हा इकडे हात कर. ए इकडे बघ ना प्रज्वल.
अशी पालखी बनवली आहे.
ईशान्वी ना, ईशान्वी ये इकडं. शिवाय तिथं जोड हात. हा हात जोड.
अशा प्रकारे दिंडीची तयारी चालू आहे. सगळे रांगेमध्ये उभा करायला चालू आहेत आता सगळे. आणि दिंडी आता मंदिराकडे विठ्ठलाच्या जाणार आहे आता.
समोर बघा.
हो द्या.
हा.
हम्म
सर्व बाल वार
चला बोला.
आज या ठिकाणी अभिनव पब्लिक स्कूल भुताष्टे या ठिकाणी बालवारीचं आयोजन आपल्या प्रशालेने केलेलं आहे. तरी या वारीला जमलेल्या सर्व भाविक भक्तांचे व बाल बाल वारकऱ्यांचे सर्वांचे या ठिकाणी शाळेच्या वतीने मी लोखंडे सर हार्दिक हार्दिक अभिन हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो या वारीच्या. धन्यवाद.
चला चला
हा निघा.
हा
म्हणा
हा
टाळ वाजवत टाळ वाजवत म्हणायचं ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
वाजवा सगळ्यांनी.
स्टिक कुठे आहे तुमची?
चला चला पुढे, चला पुढे माऊली, चला माऊली.
पोलीस स्टिक कुठे आहे? कुठे आहे स्टिक? कुठे आहे? क्लासमध्ये? पुण्या क्लासमध्ये त्याची स्टिक राहिली ती. शिट्टी वाजव आता, शिट्टी वाजव, शिट्टी वाजव, चला.
शिट्टी वाजवा चला. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम. असं नको ग. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम म्हणा.
इकडे इकडे वळा, समोर बघा, समोर आहे, समोर बघून चालायचं.
जोडी सोडू नका तुमची, चिपकून चाला, चिपकून चला.
असं हा चला पुढे, चला पुढे.
लाईन लाईन लाईन.
लाईन सोडायची नाही, लाईन मध्ये चला. वारकऱ्यांनी एकदम लाईन मध्ये चालायचंय. चला पुढे, पुढे चला, एका लाईन मध्ये चला.
चला माऊली, चला पाऊस यायला लागला.
चला सर्वांनी एका लाईन मध्ये चला. ही अशी दिंडी चाललेली आहे शाळेची, चिमुकल्यांची दिंडी आहे बरं का शाळेतली. ज्ञानोबा तुकाराम म्हणा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा पोलीस सिटी वाजवा, चला साईडने चला, पुढे चला, पुढे चला. हा हा चला पुढे, माग माग त्यांच्या शेजारी.
आपली स्टिक कुठे ठेवू नको आता.
हा ठीक,
हा शेती करून चला. चला जरा
चला पुढे चला, पुढे चला म्हणायचं. काय म्हणायचं? हा पुढे चला माऊली, पुढे चला
हा लाईन मध्ये चला, फक्त अगोदर विठ्ठल रुक्माई. चला आता म्हणा.
म्हणा चला.
काय अगं? हा
म्हणा. दमाने चला जरा थोडं. हा दमाने जरा दर्शू जरा इथं पुढं, इथं इथं शेजारी इथं. हा हा तसं.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
आता फायनली आमची दिंडी आलेली आहे बघा मंदिरापाशी विठ्ठलाच्या. हा इकडं विठ्ठलाचं मंदिर आहे.
ज्ञानोबा तुकाराम. आणि हळूहळू चालायचं, हळूहळू एकदम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ए हॅलो अरे
हळू चला.
हो सर, सर रिंग नाही तर कुठं आहे का इथं?
हा हे का इथं घेऊ की रिंगण? दिंडी आलेली आपली आता मंदिरापाशी विठ्ठलाच्या. आता वारकऱ्यांचं इथं रिंगण होणार आहे. आता थोड्या वेळ वारकऱ्यांचा इथं कार्यक्रम होणार आहे आणि नंतर मग देवाकडे जायचं आपल्याला. या चला, या या इकडे या. चला गोल करायचं, गोल सर्कल का बनवायचं असं सर्कल. चला हा डिस्टन्स मध्ये हा एकदम इथं उभं राहा. आता तिकडे जावा पुढं, तिथं जावा विठ्ठल रुक्माईपाशी जावा अलीकडे. आता इथं रिंगण धरलेलं आहे वारकऱ्यांनी मोठं लट.
भैया ती साऊंड बॉक्स ती छोटी. ए आता बाहेर लागलं की पूर्ण असं आपण लहान टाळ्या वाजवत वाजवत असं ए म्हणा की रे थोडस
श्री ज्ञानदेव तुकाराम दास महाराज की जय.
ए असे कान पकडा रे सर्वांनी, जागेवरती उड्या मारा.
हा, कान पकडायच्या जागेवरती हा उड्या मारायच्या.
हा मारा.
व्हेरी गुड, उड्या मारा वारकरी माऊली, उडी मारा, उड्या मारा.
गुड.
चुकलं देवा माफ करा. हा
मंदिरात पूजा करून आरती करून परत पसायला पाहिजे. हा यांना थोडस माग करा.
पालखी आली मंदिरापाशी आणि आता इथं पसायदान होणार आहे आता मुलांचं.
ए ज्ञानेश्वर चला.
मुक्ताई कुठे गेल्या?
ओ मुक्ताबाई चला या इकडं. श्रेया
श्रेया या.
हे कोण आहे सर? तू तिथं पाठीमागे सरकार जा.
ही मुक्ताबाई आहे बघा, छोटी मुक्ताई.
तू बर ना खांद्यावरती घ्या सगळी ना. हा तसा समोर बघ.
आता आरती होणार आहे बरं का आपल्या इथं विठ्ठल मंदिरामध्ये.
हा थांबा एक दोनच मिनिट.
अं, सर्व भाविक आरतीसाठी सज्ज आहे तिथं.
हात जोड, हात जोड. हा, तुम्ही कमरेवर हात द्या. हा, टाळ्या वाजवा.
टेवरी उभा. टाळ्या वाजवा सर्वांनी. वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
मात्रे तय होय मुक्ती केशवची नामदेव बाह्यो वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राही बाप्पा विजय लगा जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रेमे लिंगन आनंद पूजन भावे वाढेल मन.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय. बोला कुंडली
लिंगवर देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की जय.
देव हरी गुरुदास महाराज की जय.
हरी.
हा, चला चला बस जागेला.
चल ग ए शरण्या.
हा धरा. व्हेरी गुड. छोटी फुगडी बघा, छोटी फुगडी. क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा. व्हेरी व्हेरी गुड. बस बस बस. चला पुढे.
तुझ्या सोबत गर्ल्स सोबत खेळ की तू. गर्ल्स सोबत खेळ कुठल्या तरी. ए शरण्या, ये सोबत.
हा, व्हेरी गुड. ए क्लॅप करा, गर्लसाठी क्लॅप करा.
हा करा. हा, ओके सोबत. हा चल. हा धर धर. आग धर ना तिच्या सोबत. गुड गुड, छान छान. हा गुड, छान छान छान. चला ये पण.
हा धरा.
तुम्ही पण इकडे खेळा दोघं जण.
हा फुगडी. बस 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 पडचाल. <laughs> बस पडचाल बस. हो गोल. हा दमानी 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 दमानी. हा, तशी हो.
हा, बस चला चला जागेवर बस. ए, इकडे, इकडे. इकडे, इकडे, अरे, पण, पण, तिकडे.
दादा बघा कसं उड्या मारून.
हा बस चला.
भाग्य उजळ की बाळ वारकरी आले. मी त्या दिवशी पण फोन केलता आणि काल पण फोन केलता.
बघा आता प्रसाद वाटप चालू आहे. दिंडीचा सगळा प्रोग्राम झाला.
मी म्हणलं म्हणजे कुत-
हे मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं.
कुत्र्यासाठी वगैरे म्हणून म्हणलं मी.
दिंडी वगैरे आमची मस्तपैकी पार पडली, दर्शन झालं, प्रसाद भेटला, जेवण झाले, पोरांची एन्जॉय केला. आणि आपल्याला मॅडम काही दोन गोष्टी बोलत आहेत तरी ऐकून घ्या सगळ्यांनी.
अं, मला एकच संदेश द्यायचा आहे की आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करतो, पण अं, आम्हाला अपेक्षा आहे की पालक जर आले असते तुमच्या मुलाचं कौतुक बघायला तर आणखीन शोभा आली असती आणि आम्हाला पण चांगलं वाटलं असतं, त्यातून मुलांचा पण आ- आणखीन आनंद वाढला असता. तर एवढीच अपेक्षा आहे की दर प्रत्येक वेळेस आम्ही तर वेळोवेळी कार्यक्रम करतोच, पण पालकांनी पण सहकार्य करावं. फक्त तुम्ही मुलांना घरनं तयार करून पाठवलं म्हणजे तुमची जिम्मेदारी संपली असं नाही, तर तुम्ही पण या शाळेवरती या, मुलांचं कौतुक बघा, मुलांना पण आणि टीचरांना पण बरं वाटेल ना.
बरोबर आहे.
Thank you.
हां हां म्हणजे मुलांच्या मनातली भीती पण जाते की बाबा आपलं बी पेरेंट्स आपल्या जवळ आहेत, जर काय करायचं असलं काय नाही तरी, आणि छान वाटतं, म्हणजे जरा उल्हास येतो कार्यक्रमाला बी. चालते, ओके, धन्यवाद. आणि दिंडी कशी वाटली नक्की सांगा सगळ्यांनी.